अवैध दारू व चारचाकी वाहनासह एकूण 67,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपींवर गडचिरोली पोलिसांनी केली कार्यवाही. गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असताना अवैधरित्या छुप्या रीतीने दारू विक्री व वाहतूक केली जाते. त्याविरुद्ध पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर प्रभावीपणे कायदेशीर कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहे. यावरून काल दिनांक 29 जुलै 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा गडचिरोली येथील पथकाने सापळा रचून अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या आरोपींविरुद्ध कारवाई केलेली आहे. सविस्तर वृत्त असे की काल दिनांक 29 जुलै 2025 रोजी इसम नामे जितेंद्र शंकर लोहार, हल्ली मुक्काम एंगलखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली हा आपला साथीदार नामे रोशन दुग्गा, राहणार चिचेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली याच्या मदतीने चारचाकी वाहन क्रमांक MH 18 BZ 7477 मधून पुराडा मार्गे अवैधरित्या देशी विदेशी दारूची वाहतूक करणार आहे, अशी गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा गडचिरोली यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळाली. यावरून पोलीस अधीक्षक गडचिरोली निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा गडचिरोली पोलीस पथक मौजा हेटीनगर पुराडा चौक करिता रवाना करण्यात आले होते. सदर ठिकाणी पोलीस पथकाने सापळा रचला असता वरीलप्रमाणे वर्णनाप्रमाणे असलेले संशयित चारचाकी वाहन भरधाव वेगाने येताना दिसून आल्यावर पोलिसांनी सदर वाहनाला थांबण्याचा इशारा करून वाहनास रस्त्याच्या कडेला थांबवले. त्यानंतर पोलीस पथकाने सदर वाहनातील चालक व इतर व्यक्तीस त्याचे नाव विचारले असता त्यांनी आपले नाव जितेंद्र शंकर लोहार, हल्ली मुक्काम एंगलखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली व रोशन दुग्गा, राहणार चिचेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली असे सांगितले. त्यानंतर वाहन चालकास वाहन अडवण्याचे कारण सांगून पोलीस पथकाने पंचांसमक्ष सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनात मोठ्या प्रमाणावर अवैध देशी दारूचा मुद्देमाल मिळून आला. यावरून वाहनातील एक 85 पेट्या टँगो पंच देशी दारूचे बॉक्स किंमत अंदाजे 6,80,000 रुपये, 565 पेट्या रॉकेट देशी दारूचे बॉक्स किंमत अंदाजे 45,20,000 रुपये, चारचाकी आयशर वाहन क्रमांक MH 18 BZ 7477 किंमत अंदाजे 15 लाख रुपये, दोन जुने वापरते मोबाईल किंमत अंदाजे 20,000 रुपये असा एकूण 67,20,000 रुपयांचा मुद्देमाल कारवाई करून जप्त करण्यात आलाय. यावरून संबंधित घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पुराडा येथे अपराध क्रमांक 76/2025 कलम 65 अ 98 2 83 महाराष्ट्र दारूबंदी कलम अन्वये आरोपी जितेंद्र शंकर लोहार, रोशन दुग्गा राहणार चिचेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली या सदर गुन्ह्यात दोघांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र म्हैसकर, पोलीस स्टेशन पुराडा हे करीत आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक गडचिरोली प्रशासन गोकुल राजजी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कुरखेडा रवींद्र भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा गडचिरोली पोलीस निरीक्षक अरुण फेगडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान दौड, पोलीस स्टेशन पुराडाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र म्हैसकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुधाकर दंडिकवार, पोलीस अंमलदार प्रशांत गरफडे, रोहित गुंगले, चालक पोलीस अंमलदार माणिक निसार यांनी पार पाडली. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.